चला तर मी भोगीची भाजी कशी बनवते ते दाखवते. त्यासाठी मी chakvtची भाजी, वांग, शेंगदाणे, गाजर, बटाटा, मटार, फ्लावर, टोमॅटो, घेवडा, राजमा, बोर, हरभरा, मूगडाळ, तूरडाळ आणि तीळ लागणार आहे. तर हे मी सगळं धुवून घेतले, कुकरमध्ये घातले. आता पाणी ओतले शिजण्यात, परत गॅस चालू करून त्यावर 3-4 शिट्ट्या करून घेऊया आणि थोड्या वेळानं टोपण उघडूया. तर चाळणीत ओतले, खाली पाणी पडले, वरती भाजी. गॅस चालू करून कढई ठेवले, तेल ओतले, जिरे मोहरी टाकले. त्या बारीक चिरलेला कांदा चांगला तेलामध्ये परतून घेऊया. त्यात शिजलेला टोमॅटो टाकूया, तिखट चवीपुरतं लाल तिखट, मीठ, हळद टाकून चांगलं परतून घेऊया. नंतर तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकूया, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकूया, मीठ टाकले चवीपुरतं, चांगलं परतून घ्यायचं. नंतर भाजीला मॅश करायचं, बोरातली आटोळे काढून टाकते, सगळं मॅश करून घ्यायचं. नंतर आपण ते त्यात टाकूया मसाल्यामध्ये, चांगलं परतून घेऊन त्यातलं काढलेलं पाणी आपण त्यात टाकूया. आपल्याला जेवढे पातळ घट्ट बनवायची तेवढी सरबरीत. तर त्यानंतर मिक्स करून घ्यायचं. चांगली उकळी आली की मंद आचेवर थोडं शिजत ठेवायचं. भाजी तयार झाली आहे. तर बाजरीच्या भाकरीवर खायला एकदम मस्त लागते. भोगी दिवशी ही मिक्स भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा मान असतो. तर तुम्ही नक्की आवडलं तर लाईक.